पहिल्याच पावसानं पुण्यातलं I T park असलेल्या हिंजवडीचं वॉटर पार्क झालं.
प्रेरणा, अगं ए प्रेरणा,
काय हो?
सोबतच सगळे आयटीएन्स तासन तास इथल्या वाहतूक कोंडीत
काय ग आज शांत शांत बसलीस?
नाही हो, शांत कुठे?
अडकल्याचे दिसलंय. त्यामुळे आता आपण मिशन हिंजवडी हाती घ्यावं हे अजित पवारांनी
हे काय बातम्याच तर बघतीये.
अरे पण
ठरवलं आणि
वेळ तरी कुठे?
रोजच्या सारखं कुठे, तू आज खूप शांत आहेस ना.
त्यांनी थेट दौरे.
तुझं आज लिखाण ना आज काय, एकदम अशी शांत बसल्यासारखी बसलीस आणि ते पण टीव्ही बघतीस.
ते असंच म्हटलं बघूया कसं काय चाललंय. आज तुम्हाला माहिती आहे राजकारणात मला तर काही इंटरेस्ट नाही, पण तो म्हटलं बघूया तरी काय चाललंय ते. भाषेवरून वगैरे काही चाललंय गोष्टी.
बरं ते जाऊ दे, मला एक सांग, तू आज तुझा सुविचार लिहिला नाहीस का प्रेरणाबोध?
लिहिले. तुम्हीच बिझी होता, तुम्हीच वाचला नाहीत माझा प्रेरणाबोध.
काय लिहिला होता सांग बरं जरा.
बरं सांगू का? नाही सांगणार जा, कारण तुम्ही वाचला नाहीये.
अरे ठीक आहे, वाचला नाहीये, पण सांग तर काय लिहिलं.
बरं आजच सांगेन हा, दुसऱ्या वेळी तुम्हाला वाचावा लागेल, कारण प्रत्येक वेळी तुम्ही वाचत नाही आणि प्रेरणा तुझा आजचा प्रेरणाबोध मला वाचून सांगू ना सांगना करता.
हो नक्की सांग ना, आजचा प्रेरणाबोध सांग जरा.
हा बरं, आजचा प्रेरणाबोध. कधी कधी काही गोष्टी आपल्याला लगेच मिळत नसतात, काही गोष्टी आपल्याला नशिबाने, काही गोष्टी आपल्या कर्मानुसार, काही गोष्टी योग्य वेळी योग्य वेळेत आपल्या योग्यतेनुसारच आपल्याला मिळत असतात. हा आहे आजचा प्रेरणाबोध.
पण हे थोडंसं काही उदाहरण किंवा असं एक्झाम्पल देऊन सांग ना जरा मला, काय म्हणजे एक्झॅक्ट कसं.
म्हणजे तुम्हाला अर्थपूर्ण सांगू असं म्हणायचं का?
हा, अर्थपूर्ण सांग जरा.
बरं, तुमची ती सवयच आहे, रोज तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अर्थ सांगावा लागतो. तर मी तुम्हाला काय म्हटलेलं आहे, काही गोष्टी आपल्याला योग्य वेळी, काही गोष्टी आपल्या कर्मानुसार, काही गोष्टी आपल्या भविष्यानुसार योग्य वेळी योग्यतेनुसार मिळत असतात. बरोबर?
बरोबर.
याचा अर्थ असा आहे, काही गोष्टी भविष्यानुसार म्हणजे फक्त भविष्याचा फक्त पाच टक्के भाग भाग असतो. आपण जर म्हटलं की माझ्या भविष्यात आहे, मला मिळेल म्हणून झोपून राहिलो तर मिळत नसतात. दुसरी गोष्ट, मी दुसरा भाग काय सांगितला तुम्हाला, काही गोष्टी आपल्या कर्मानुसार आपल्याला, म्हणजे आता उदाहरण एखादं देते मी. आता एखादा शेतकरी शेती करतो, शेती पिकवतो, त्यावेळी तो काय करतो, पेरणी करतो, पेरणी करतो, मशागत करतो आणि मशागत करून झाल्यानंतर त्यालाही कालावधी असतो, पण त्या कालावधीत त्याची ती मशागत योग्य पद्धतीने अगदी परिपूर्ण त्याने अगदी मनापासून केली तर ते पीक सुद्धा कसं एकदम रसरशीत एकदम छान येतं, भरघोसपणे येतं, बरोबर. मग त्याने असंच जर म्हटलं माझ्या भविष्यात आहे आणि मला असेल माझा हरीर तर देईल मला खाटल्यावरी, तर ते होणार नाही. म्हणून मी काय म्हटलं, काही गोष्टी नशिबानुसार, काही कर्मानुसार. शेतकऱ्याचे कष्ट हे त्याचं कर्म झालं. आता योग्य वेळी योग्यतेनुसार का म्हटलं, त्या शेतकऱ्याने किती योग्य पद्धतीने त्या शेतीची मशागत केलेली आहे ही त्याची योग्यता आहे. त्याने नुसती पेरणीच केलेली आहे आणि सोडून दिलं आहे का, तर तसं केलं असेल तो शेतकरी अयोग्य आहे. त्याची तेव्हा योग्यता आली. आणि यो-, योग्य वेळेत का म्हटलं आहे मी, त्याने पेरलं आणि लगेच मिळालं का? नाही. मग त्याला एक योग्य वेळ यावी लागली. म्हणजे कशी, पहिला पेरणीचा काळ झाला, नंतर मशागतीचा काळ झाला, नंतर परिपक्वतेचा काळ आला आणि नंतर परिपक्व झाल्यानंतर त्याची वेळ आली त्या फळ देण्याची. म्हणून मी म्हटलेली आहे, कोणतीही गोष्ट लगेचच मिळत नसते, त्याच्या भ-, त्याच्या कर्मानुसार, त्याच्या योग्य वेळेनुसार आणि योग्यतेनुसार आणि काही गोष्टी त्याच्या भविष्यानुसार मिळत असतात, असा त्याचा आशय आहे.
अरे वा, खूपच छान सुविचार आहे बघ.
अजून एखादं उदाहरण देऊ का?
अं, चालेल बघ.
तुम्ही मला सांगा, एखादं छोटंसं बाळ जन्माला येतं, ते लगेचच येतं का? नाही, त्याला नऊ महिने त्या आईला त्या बाळाला मोठं करण्यासाठी नऊ महिने त्याला मोठं करण्यासाठी नाही, जेव्हा तिची गर्भधारणा होते तेव्हा ते बाळ नऊ महिने डेव्हलप होत असतं आणि त्यावेळी त्या आईला खूप काळजी घ्यावी लागते. जर त्या आईने काळजीच घेतली नाही तर ते बाळ सुद्धा कुपोषित जन्माला येईल. म्हणजे त्या आईची योग्यता, योग्य तिची काळजी घेणे ही तिची योग्यता आहे. तिने मला असं जर म्हटलं तर जाऊ दे, माझ्या भविष्यात असे तर होईल, तर ते बाळही निकृष्ट दर्जाचं जन्माला येईल. म्हणजे अशी अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश तुमच्या लक्षात आलाच असेल.
नक्कीच नक्कीच, म्हणूनच म्हटलं खूप छान सुविचार आहे बघ. एकदम परिपूर्ण अर्थ समजून सांगितलंच बघ मला.
Thank you. नाहीतरी तुम्हाला माझे सुविचार आवडतातच, पण वाचण्याचं तुम्ही टाळता हा, हे मला नाही आवडत.
नाही, उद्यापासून वाचतो ना आता, आणि नाही वाचलो तर नक्कीच तुला सांगायला परत लावेलच मी.
असं नाही हा, वाचायचं आता मी सांगणार नाहीये.
<laughs>
चला तर आमचा पुढील सुविचार तुम्हाला पाहायचा असेल तर आमचा चॅनल
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.